नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरातील तीव्र वादळ हे महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे हे वादळ सध्या सरकणार आहे आणि ह्या वादळाचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसह ढगफुटी सदृश पाऊस, काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. सायंकाळच्या दरम्यान भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. मात्र महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्याचा काही परिसर, कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यात पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान हलका मध्यम बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुणे, अहिल्यानगर, रायगड या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याचा काही परिसर, परांडा, सेलसेस, कोंडेस, भिगवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. करमाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, पडेगाव, दौंड, पारेगाव, सुद्रुक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, अंबळनेरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणी, सुपे, भालवानी, टाकळी ढोकेश्वर इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आले आणि टाकळी ढोकेश्वर आणि अळकुटी, नारायणगाव या भागात बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातर्डी, अमरापूर, माका इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील.
आणि बांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी प्रवरा मध्यम स्वरूपात राहील. आश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबंद, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा घारगाव, मांडवे, वरवंडी या भागात बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव या भागात राहील. आणि तसेच वाडा, मंचर, खेड, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, पारनेर, मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, आळंदी आणि शिक्रापूर, वाघोली, पुणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. पुणे, धायरी, लोणी काळभोर, सासवड, जेजुरी, मारगाव, खेटवल्ले, शिवापूर, धायरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लवासा, ब्याले, शिरगाव, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे वाई, रावडी, बोर, खंडाळा, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, सातारा, वसटोबोट, कोयना, पटण या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सायंकाळच्या दरम्यान राहील. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सायंकाळच्या दरम्यान अलिबाग, पेनसारी, पेण, शिरोकोपली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ नारेल, मुंबई, नवी मुंबईलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. निंजाले, कल्याणमुली, भिवंडी, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे गोडमाल, वाडा, मान्नूर, कुडणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कासाकरूट, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाच्या शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात नाशिक, देवळी, मुनगाव, वाडीवरे तसेच इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच नाशिकच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, विसरवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तलोडा, अक्कलकुवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धुळे जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज सिंदखेडा, भालाने, वडविकी, सांगवी, सुले धुळे जिल्ह्यात उत्तर भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भालवाडी, वाजेपूर, सत्रसेन, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरोपुरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, यावल, फैजपूर, भुसावळ आणि आसपासच्या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जामनेर, बडगाव, पाचोरालाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे हलका मध्यम असून जोरदार पावसाचा अंदाज जालना, बदनापूर, देऊळगावराजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बीड, गेवराई, उमापूर आणि येलम चौसाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिव, लातूरलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज अहमदपूर आणि राणी सरगाव, परळी, अंबेजोगाई आणि शिरसूल, सोनपेठला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, कंदा, लोहा, वजूक इकडे मुसळधार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला अतिवृष्टीचा जोर परभणी जिल्ह्याच्या या भागात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, आष्टी, पाथरी, सेलूलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद आणि नांदेड भागाला अद्रापूर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. बसमतला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पूर्णा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरीला जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताडला मुसळधार स्वरूपात राहील. मालेगावलाही मुसळधार स्वरूपात राहील. वाशिमच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी लोणार, बीबी मेहकरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. मेहकर, चिखली, केलवळ आणि अहमदपूर, खुदनापूर मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच पावसाचा अंदाज बाळापूर, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गावली, मोटाला, बाबरगाव, मलकापूर, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. अकोला जिल्ह्याच्या काही भागामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती जिल्ह्यात मूर्तिजापूर, दर्यापूर, चांदूर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. अचलपूर, चिखलदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. तसेच चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर जोरदार पावसाचा अंदाज हा अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, गाडाष्टी या भागात अहिल्यानगरच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यामध्ये राहू, नार्वे, बोरी, शिरूर, मलठण, कवठे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात खेड, पाबल, चाकण, शिंदे, कर्जत, कुसर, घाटमाथ्याचा काही परिसर मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, पालघरलाही मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. मुंबई, पालघर, जळगाव आणि धुळे इकडे हलका मध्यम असून जळगाव जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात काडोरे, जाल्लोड, गोडीसाले इकडे जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरापुरा आणि तसेच जामनेर, बोर्डले मुसळधार पावसाचा अंदाज जळगाव जिल्ह्यात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा काही परिसर, धाराशिव इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज गंगाखेड, पालम, लोहा, बुजुर्ग, कंधार या भागात बघायला मिळणार आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, पाथरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, भोकर, पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, किनवटलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, मेहकर, डोंगाव, बिबीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
बुलढाणा, गिरडा, मोताळा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा इकडे बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान नांदेड भागाला या जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, परभणीचा काही परिसर, पाथरी, सेलू या भागात अतिवृष्टीचे ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज असून मुखेड, कंधार, अहमदपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे उमरखेड आणि पुसद, खंडाळा, यवतमाळ जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्यात कर्जना, खेडा, मंगळूरपीर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ हलक्या मध्यम सरींचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान या भागात राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा ढगाळ स्थिती राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि श्री छत्रपती संभाजीनगर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि जालना, बीड, लातूर, धाराशिवचा काही परिसर या भागामध्ये हलक्या मध्यम सरींचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात जास्त राहील? तर नांदेड भागाला आणि यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका राहील. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर ढगाळ स्थित राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.